तुम्ही दिलेला रथ यांना पुढे नाही नेता आला, तुकडे तुकडे करण्या मात्र प्रत्येकाने पुढाकार घेतला. रथ समतेचा पुढे ओढण्या तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या. सर्वांना प्रथम मानाचा आणि स्वाभिमानाचा जय भीम. स्वाभिमानाचा यासाठी म्हणलो मी, कारण इथं जे बसल्यात ना हे सर्व स्वाभिमानी आहे. आणि जे स्वाभिमानी नाही ते कुठेतरी घरात असते इकडे, म्हणून स्वाभिमानी. कारण एकाने मला जय भीम केला, त्याचा जय भीम मी नाकारला. तो म्हणला का मी तर तुझाच आहे, तू माझा आहे, तू जय भीम का नाकारतो? त्यावेळेस त्याला मी सांगितलं, कपाळी गंध लावून बसतोस असा, कपाळी गंध लावून बसतोस असा, अरे तुला मी आपला म्हणू कसा, अरे तू तर दिसतोस भटजी जसा, मग तुला मी जय भीम करू कसा, तुला मी जय भीम करू कसा. आणि महापुरुषांसाठी काही ओळी. बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, कबीरांच्या विचाराने राम रहीमचा प्रश्न सुटला. बुद्धांच्या विचाराने ज्ञानाचा दिवा पेटला, कबीरांच्या विचाराने राम रहीमचा प्रश्न सुटला, शिवबाच्या तलवारीने कुलकर्णी कापला, शिवबाच्या तलवारीने कुलकर्णी कापला, फुल्यांच्या कार्याने शूद्र हा शिकला, फुल्यांच्या कार्याने शूद्र हा शिकला, आणि शाहूंच्या कर्तृत्वाने, शाहूंच्या कर्तृत्वाने ब्राह्मण हा तापला, शाहूंच्या कर्तृत्वाने ब्राह्मण हा तापला, आणि माझ्या भीमाच्या लेखणीने भारत देशच वाचला, माझ्या भीमीच्या लेखणीने भारत देशच वाचला. आणि मला वाटतं आज खास करून दादांसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. आपल्या मला वाटतं सर्व कवींना खरोखर प्रबुद्ध करणारे जर कोण असेल महाराष्ट्रामध्ये पूर्ण यांचं दादा आहे. कारण कित्येक वर्षापासून आप्पा आम्ही दादांनी पार पुण्यापासून तर सगळीकडं अब्दुल कलाम, मंगळवारपेठचं विहार अशा बऱ्याच ठिकाणी प्रबुद्ध कवी संमेलन लावून प्रत्येक कवींना प्रबुद्ध केलेलं आहे.
साधू साधू.
फार एल्गार निळा पाखरांच्या माध्यमातून असन तरी आम्ही बोलू नयेच्या माध्यमातून असून बऱ्याच कवींना दादांनी प्रबुद्ध केलेलं आहे. आणि सर्व कवींना प्रबुद्ध दादांनी स्टेज दिला आणि प्रबुद्ध आणि ज्ञान देणारे आमचे गुरुवर्य खरं आकाश आप्पा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा.
टेक्सास दादा आगे बढो. आणि मला वाटतं इथं खरोखर आजच्या ह्याच्यात खरोखर प्रबुद्ध कवीच झालेले इथं. नाही तर आपण बघतो बाकीचे कवी कशावर कविता करतात? स्वर्ग. स्वर्ग कोणी पाहिलंय का? नाही. स्वर्ग कुणी कशावर करतं? पण आज ह्या स्टेजवर सर्व सत्य वास्तव मांडणारे कवी म्हणजे प्रबुद्ध कवी निर्माण केलेले आहेत तिथं या स्टेज. आताच मगाशी एक, आणि हे सर्व कवी सत्य मांडणार आहे, कारण मी एक सत्य सांगतो. मगाशी एक महिलांनी हे केलं, व्याख्यान दिलं चांगलं की संस्कार कसे असावेत. कारण आपल्यात सुद्धा काही संस्कार, कारण आम्ही विदुर असल्यामुळे स्पष्ट बोलतो मी, आपल्यात देखील संस्कार कसे असतात, आतमध्ये संस्कार वेगळे आणि बाहेर एक वेगळे आणि इकडे वेगळे तसे. तर एकाने मला आहे ना एक दिवशी आहे ना मला मला लावो शिंदे साहेब एक काम करा ना, मला तुम्ही आपल्या समाजात जाताय वगैरे इकडे हे करताय, तर तुम्ही माझ्या मुलीसाठी एक स्थळ पहा. बघा कवीला विषय कसा मिळत असतो. तर म्हणलं माझ्या मुलीसाठी एक स्थळ पहा. मी म्हणलं ठीक आहे बाबा आपण जाऊ. तुम्हाला मग चला चला आमच्या घरी. आता त्याला मी पाहत होतो, सगळं पाहिलं. त्याच्या घरात गेल्यानंतर, आणि त्यालाही मी जवळून पाहत होतो, पण वरच्या वरच्या म्हणलं घरात गेल्यानंतर पाहिलं तर त्याला ज्यावेळेस मी पाहिलं घरात त्याचे वातावरण पाहिलं, त्याचं प्रसंग पाहिला, आणि त्याला मी त्यावेळेस सांगितलं, अरे तुझ्या घरात नाही फोटो माझ्या भीमाचा, तुझ्या घरात नाही फोटो माझ्या भीमाचा, मग सांग तुला जावई मिळन कसा बुद्ध धम्माचा, सांग तुला मिळेल कसा जावई बुद्ध धम्माचा. आता जास्त नाही, थोडेच ओळी सांगतो, शेवटी सांगतो. जय भीम कधी बोलला तो? तू वर्षानुवर्ष सत्यनारायण घातला, तू वर्षानुवर्ष सत्यनारायण घातला, पोरगी लग्नाला आली तेव्हा जय भीम बोलला, पोरगी लग्नाला आली तेव्हा जय भीम बोलला. अरे तुला येत नाही तुला इतिहास सांगता भीमाचा, मग सांग मिळेल कसा जावई बुद्ध धम्माचा, सांग मिळेल कसा जावई बुद्ध धम्माचा. आणि एक मी कविता सादर करतोय. कवितेचा शीर्षक आहे बाबा तुम्हीच या पुन्हा. कारण बाबासाहेब त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी एक या ठिकाणी 25 डिसेंबर 1954 साली बाबासाहेबांनी स्वतःच्या हस्ते बुद्धमूर्ती स्थापना केली आणि बाबांचं स्वप्न होतं की विहार मोठं झालं पाहिजे. आज दादांच्या माध्यमातून त्याचं काम चालू आहे, चांगले सगळे काही एवढं मोठं काम चालू असताना आणि बाबासाहेब ह्यानंतर दीक्षाभूमीला ज्यावेळेस म्हणले ते मी सारा भारत बौद्धमय करीन, बाबासाहेब मी सारा भारत बौद्धमय का म्हटलेले आणि बाबासाहेब एकटेच म्हणलेले मी सारा भारत, ते मी म्हणलेले, आपण नाही म्हणलेले. बघा, मी सारा भारत बौद्धमय करीन आणि बाबासाहेब जर असते तर नक्की झाला असता. म्हणून काही ओळी, जर का बाबा तुम्ही आज असता, जर का बाबा तुम्ही आज असता तर भारतच काय पाकिस्तान सुद्धा बौद्धमय झाला असता. वाद मिटला होता नदी रोहिणीचा, वाद मिटला होता नदी रोहिणीचा, हा इतिहास त्यांना पटला असता मग भारत आणि पाक यांच्यामधील काश्मीरचा प्रश्न केव्हा सुटला असता. जर का बाबा तुम्ही आज असता, जर का बाबा तुम्ही आज असता. म्हणून मला असं वाटतं की बाबा तुम्हीच पुन्हा या, तुम्हीच या बाबा पुन्हा, तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या, तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या, कारण लायकच नाही राहिलं इथं कुणी आपलं मान्या. तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या, कारण लायकच नाही राहिलं इथं कुणी आपलं मान्या. धम्माच्याही बागेमध्ये, धम्माच्याही बागेमध्ये बेकीची काटे पेरती, आमचीच आहे प्रतिष्ठेचे आमचीच आहे बाग म्हणून प्रतिष्ठेचे कुंपण घालती. कारण दादांना माहित असं इथं काय परिस्थिती म्हणजे कसे, म्हणजे धम्माचं काम चालू असताना काही लोक काही काही काय करत असतात. म्हणून मला असं वाटतं धम्माच्याही बागेमध्ये बेकीचे काटे पेरती, आमचीच आहे बाग म्हणून प्रतिष्ठेचे कुंपण घालती, मीपणाचे कुंपण तोडण्या तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या. तुम्ही दिलेला रथ यांना पुढे नाही नेता आला, तुम्ही दिलेला रथ यांना पुढे नाही नेता आला, तुकडे तुकडे करण्या मात्र प्रत्येकाने पुढाकार घेतला, रथ समतेचा पुढे ओढण्या तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या. तुम्ही लिहिलेली घटना, तुम्ही लिहिलेली घटना ह्या संघवाल्यांना पटत नाही, तुम्ही लिहिलेली घटना ह्या संघवाल्यांना पटत नाही, पण घटनेमुळेच पंतप्रधान झालो हे कसं त्यांना कळत नाही.
तुम्ही लिहिलेली घटना या संघवाल्यांना पटत नाही, पण घटनेमुळेच पंतप्रधान झालो हे कसं त्यांना कळत नाही. त्या मूर्खांना धडा शिकवण्या तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या. तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या. तुम्हीच या बाबा पुन्हा हा विखुरलेला समाज जोडण्या.